नमस्कार मंडळी, आज मी करते गव्हाची खीर चुलीवर. चुलीवर पातेलं ठेवून त्याच्यामध्ये पाणी घेऊन हे पाणी मी उकळू देणार आहे. खळखळून उकळी आली की त्यात गहू टाकणार आहे. हे बघा गहू, हे आम्ही बाजारातनं विकत आणलेत, दुकानातनं. त्याच्यामध्ये मी तेल टाकते. तेल टाकायचं आणि असं सगळं गव्हाला लावून घ्यायचं. पूर्ण गव्हाला तेल लागलं पाहिजे. आणि ह्या पाण्याला उकळी आल्याशिवाय हे गहू टाकायचे नाही. खळखळून उकळी आली की मगच हे गहू टाकायचे. थंड पाण्यात टाकलं की ते वात्रट होतात. पाण्याला अशी उकळी सुटायला लागली की हे गहू टाकायचे त्याच्यामध्ये. तेल लावलेले गहू आहेत हे. आणि झाकून ठेवायचं. हे झाकून ठेवायचं. आता हे शिजते. थोड्या थोड्या वेळाने उघडून हलवून बघायचं. ताटात असं मी पाणी गरम करायला ठेवलं आहे, ते मी आता ओतते ह्याच्यात. पाणी कमी पडलं म्हणून गरमच पाणी ओतायचं, थंड पाणी अजिबात ओतायचं नाही. आणि हलवून घ्यायचं. ह्याला पाणी कमी पडलं तर ह्याच्यात गॅसवर वाटलंच तर गरम पाणी करून ओतायचं, पण थंड पाणी अजिबात ओतायचं नाही ह्याच्यात. आता ना मी गॅसवर पाणी गरम करून आणलं आहे. गरमच पाणी ओतायचं. मी गरम पाणी आता ह्यात ओतते. आणखी शिजायला ठेवणार आहे. पूर्ण अशी गाळ होते. ह्याला मिक्सरमध्ये हे काहीच वाटायची गरज नाही. एकसारखा जाळ असेल तर ही लवकर शिजते. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर उकळत्या पाण्यात कुकरमध्ये घालून 10-12 शिट्ट्या करू शकता, पण चुलीवरची चवच वेगळी असते. आता मी हे झाकण ठेवून परत शिजायला ठेवते. हे बघा, चॉकलेटी गव्हाचं पूर्ण पांढऱ्यामध्ये रूपांतर झालं आहे. आता मी ना अजून खीर शिजू देणार आहे, त्यामुळे मी आणखी एक पातेलं गरम करून पाणी आणले, ते मी आता ह्याच्यात ओतते. पूर्ण गाळ होते, हे अजून शिजून घट्ट होणार. आता झाकण ठेवून शिजू देणार आहे ह्याला. पूर्ण आरावर शिजते.
थोडासा जाळ असला तर असला, नाही तर ही आरावरच गाळ होऊन जाते. बघा, ही खीर पूर्ण शिजले, पूर्ण असं पांढरं पांढरं पीठ आलं त्याच्यातनं बाहेर. ह्याच्यात काहीच टाकलेलं नाही, गरम पाण्यात उकळून उकळून पूर्ण शिजवली आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकते, गोड म्हणजे चवीसाठीच मीठ टाकायचं आहे. कुठल्याही गोड पदार्थात मीठ टाकल्याने चव वाढते त्याची. आता ह्याच्यामध्ये मी गूळ टाकणार आहे.
मीठ टाकते.
गूळ टाकायचा ह्याच्यामध्ये. पूर्ण बघा ते पांढरं पांढरं आतनं शिजून बाहेर आले ते पीठ. अशी चुलीवर एकदम मऊ शिजते खीर. ह्याच्यात गूळ टाकायचा. आता मी इथं सुंठ आणि विलायची मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. ती पटकन वाटण्यासाठी मी त्याच्यात साखर टाकते. हे मिक्सरमध्ये बारीक करून आणले मी, आता मी हे याच्यात टाकते. एक अख्खा नारळ घेतला आहे, तो मी अर्धा मिक्सरमध्ये वाटला आहे आणि अर्धा खिसला आहे. हा मी मिक्सरमध्ये वाटला आहे कारण ह्याचं दूध होत बनतं ते गरम झाल्यानंतर, म्हणून मी असा मिक्सरमध्ये वाटला आहे. आणि हे तोंडात आल्यावर खूप छान लागतं खायला, म्हणून अर्धा किसून घेतला आहे. तर चला मी आता टाकते खिरीत. हे बघा, ही खीर पूर्णपणे शिजली. खोबरं वर किती छान दिसतं ते लांब लांब. तुम्ही अशी खीर करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.